हॅलो, कशा आहात सगळे? आज ना आमच्याकडे श्राद्धाचं जेवण होतं, तेच मी इकडे बनवते. तुमच्याकडेही होता का श्राद्धाचं जेवण? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मग त्यासाठी ना मी आधी कुकर घेतला, कुकरमध्ये पाणी टाकून दिलं दोन तांब्या आणि मग मला हरभऱ्याची डाळ घ्यायची होती, मी ती स्वच्छ धुवून टाकली. आणि हरभऱ्याची डाळ तर स्वच्छ धुवूनच टाकायची, कारण ना त्याच्यात खूप जास्त फेस निघतो. आपण जेव्हा तिला शिजवायला टाकतो ना तेव्हासुद्धा बघा वरती खूप जास्त फेस येतो ना, बघितलं असेल तुम्ही. त्याचप्रमाणे म्हणून मग मी काय करते, दोन तीन पाण्याने तिला स्वच्छ धुवून टाकते. आणि मग म-, मला इथं कुकर लावायचं होतं, मग कुकर वगैरे लावला आणि मला बाहेर उंबरठासुद्धा धुवायचा होता. मी उंबरठ्याची पूजा वगैरे व्यवस्थित करून घेतली आणि मग आतमध्ये आली तर बघते तर काय आईने सगळं काही रेडी करून ठेवलेलं होतं. आई बोलले की मीच आमटी बनवणार आहे, म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी मसाला वगैरे काढला आणि त्या लगेचच फोडणी द्यायला लागल्या. म्हटलं मग तुम्ही जोपर्यंत हे बनवता तोपर्यंत मग मी दुसरं काहीतरी काम करते. मग मी काय केलं, त्यांनी बघा आमटी वगैरे रेडी केली. मग मी ते बघतच होती कशा प्रकारे करतात म्हणून, कारण की मी बराच वेळ सांगितलं त्यांना मला करू द्या, पण ते काही मला करू देत नाही. पण म्हटलं ठीक आहे चला, मग जे बाकीचे कामं आहेत ते आपण करूयात. तर मला इकडे भजी बनवायची होती, त्यासाठी मी इकडे कांदे कापून घेतले, त्यानंतर कोथिंबीर देखील कापून घेतली, हिरव्या मिरच्यासुद्धा अशा जाड जाड कापायच्या, जास्त बारीक नाही कापायच्या, नाही तर तोंडात येतात त्या, कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत म्हणून सांगते मी. आमच्या घरात तसं तसलं काही आवडत नाही म्हणून आम्ही जाडच कापते. त्यानंतर मी इथं बेसन घेतलं आणि मग दोन तीन चमचे चांगलं बेसन टाकून घेतलं, मीठ देखील घेतलं मी, चिमूटभर जरा मीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकून दिलं. भजींचं पीठ लावण्यासाठी मी प-, त्याच्यात पाणीसुद्धा टाकलं आणि मस्त असं, अ, पीठ त्याचं लावून घेतलं भजींचं. ते करत होती तोपर्यंत, अ, मध्ये आली तर म्हणजे वरती बघते तर काय किचनमध्ये सगळं काही रेडी होतं, अ, भातसुद्धा लावून दिलेला होता आणि आमटीसुद्धा रेडीच होती. मग म्हटलं चला पटकन काहीतरी करायला पाहिजे म्हणून मी पटकन तळायला घेतलं आणि म्हटलं कसं आहे तळणसुद्धा होऊन जाईल आपलं, म्हणून मी पटकन कुरडई काढली आणि कुरडई तळायला घेतली. आणि मग, अ, कुरडई वगैरे झाली, मग काय काय होतं ते बघितलं, काय तळतात म्हणून ताई बोललं की उडदाचा पापडसुद्धा लागतो, मग मी उडदाचा पापडसुद्धा तळून घेतला आणि नागलीचा पापड खायला खाण्यासाठी सुद्धा थोडासा तळून घेतला मी. आणि म्हटलं चला आता भजींचा वेळ झालेली आहे तर पटकन भजीसुद्धा तळून घेऊयात. भजी तळून झाली तोपर्यंत लगेच आई बोलले की मला खीर बनवायची आहे. मग त्यांनी खीर बनवायला घेतली आणि पटकन अशी मस्तपैकी खूप टेस्टी अशी त्यांनी खीर बनवली. खरंच मला, मला अगोदर ही तांदळाची खीर अजिबात आवडायची नाही, जेव्हापासून मी इथं खायला लागली ना तेव्हापासून मला खरंच आवडायला लागली. मग झालेला होता घास टाकायचा वेळ, मग आम्ही काय केलं, अ, यांना सांगितलं की पटकन तुम्ही घास टाकून द्या असं म्हणून मग घास वगैरे टाकला गेला. आणि आमच्या घरी पाहुणेसुद्धा आलेले होते थोडे, मग माझे नणंद वगैरे आलेल्या होत्या, मग त्यांना वाढून दिलं आणि आम्हीसुद्धा जेवण केलं आणि सगळ्यांनी मस्तपैकी असं जेवले आणि खूप खरंच खूप छान जेवण झालेलं होतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.